आपण पाहत आहात Karad Today news.
Pune Bangalore राष्ट्रीय महामार्गावर कराड मलकापूर इथं रस्ता ओलांडणाऱ्या महिलेला ट्रकची धडक बसून ती गंभीर जखमी झाल्याची घटना आज सकाळी घडली आहे. मंगल रामचंद्र महाडिक वयवर्ष पंचावन्न राहणार मलकापूर असं या महिलेचं नाव आहे. दरम्यान मलकापूर शहरात जाण्यासाठीचा मार्ग उड्डाणपुलाखाली बंद करण्यात आलेला आहे. मात्र तरीही नागरिक जीव धोक्यात घालून सुरक्षा कठडे ओलांडून जात आहेत. सध्या या ठिकाणी उड्डाणपुलाखाली मोठी पाईपलाईन टाकण्याचं कामही सुरू आहे. मलकापूर शहरात जाण्यासाठी रस्ता बंद करण्यात आलाय, तरीही सदर महिला आज सकाळी महामार्ग ओलांडत होती. यावेळी ढेबेवाडी फाट्याकडून कोल्हापूरकडे निघालेल्या ट्रकनं हॉर्न वाजवून ब्रेकही मारला. मात्र तोपर्यंत सदर महिलेस ट्रकची धडक बसल्यानं ती ट्रकच्या चाकाखाली सापडली. ट्रकची चाकं महिलेच्या दोन्ही पायावरून गेल्यानं सदर महिला गंभीररित्या जखमी झाली असून तिला तातडीनं कृष्णा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. घटनेची माहिती मिळताच अपघात विभागाचे पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच डी पी जैन कंपनीचे सुरक्षा कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती.